नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. डॉक्टर संतोष तायडे यांची स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेच्या विदर्भ अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. शिंदे गटाचे पदाधिकारी डॉक्टर संतोष तायडे यांची स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेच्या विदर्भ अध्यक्षपदी वर्णी. डॉक्टर तायडे यांनी शेकडो तरुण तरुणांना जिल्हाभर रोजगार उपलब्ध करून दिला आहे. शेतकऱ्यांच्या विषयी अनेक निवेदन दिले आहे. पुरुष महिला बचत गटात मदत व तसे वेळोवेळी मार्गदर्शन केले. याचीच दखल घेत BC Shah, संस्थापक अध्यक्ष, स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटना यांची सुरेश वावगे यांनी जिल्हा संपर्क प्रमुख यांनी त्यांची नियुक्ती केली. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट. तुमची विदर्भ अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली कामगार, काय सांगाल तुम्ही?
बुलढाणा येथे झालेल्या सभेत माननीय संघटनेचे जे प्रमुख आहेत BC Shahसाहेब, सन्माननीय शहासाहेब यांनी माझी विदर्भ अध्यक्ष स्वतंत्र कामगार संघटना जी आहे, स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटना, याच्या विदर्भाच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती केलेली आहे. आणि कामगारांसाठी काहीतरी भरीव काम करावं अशी त्यांची इच्छा आहे. तर माझं असं ठरलेलं आहे की जे असंघटित कामगार आहेत, असंघटित कामगारांची नोंद बऱ्याच ठिकाणी होत नाही. त्याचबरोबर बांधकाम कामगार आहेत, त्यांना देखील व्यवस्थित सुरक्षा कवच मिळालं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. तर शासनाने असं लक्षात आलेलं आहे की 5 लाखाचा विमा त्या कामगारांचा उतरवलेला आहे. त्यामुळे शासनाचं मी अभिनंदन करतो की चांगलं काम कामगारांसाठी होत आहे. विनंती आहे की कामगारांनी, विदर्भातील कामगारांनी जास्तीत जास्त शासकीय योजनेचा लाभ घेतला पाहिजे. जे विमा कवच 5 लाखाचं त्यांना देण्यात येत आहे त्याचा देखील लाभ घेतला पाहिजे. आणि आवश्यकता वाटल्यास आमचे तालुका प्रमुख असतील, जिल्हा अध्यक्ष असतील संघटनेचे, मी असेल विदर्भ अध्यक्ष, आमच्याशी संपर्क करून जास्तीत जास्त लाभ मिळवला पाहिजे. आणि कामगारांच्याच हितासाठी आम्ही राबणार आहोत. शासन देखील त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं आज योजना काढून त्यांना सहकार्य करत आहे. त्याचा लाभ जास्तीत जास्त कामगारांनी घेतला पाहिजे.